शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय महागाई भत्त्याच्या दरात दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसपासून सुधारणा करण्याबाबत महाराष्ट्र शासनाचा पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचा निर्णय. दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसपासून सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन संरचनेतील मूळ वेतनावरील अनुज्ञेय महागाई भत्त्याचा दर पन्नास टक्केवरून त्रेपन्न टक्के करण्यात यावा. सदर महागाई भत्ता वाढ दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस ते दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीतील थकबाकीसह माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या वेतनासोबत रोखीने देण्यात यावी. महागाई भत्त्याची रक्कम प्रदान करण्यासंदर्भातील विद्यमान तरतुदी व कार्यपद्धती आहेत त्याप्रमाणे यापुढे लागू राहील. म्हणजेच एक जुलै दोन हजार चोवीस ते दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीतील थकबाकीसह माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या वेतनासोबत रोखीने देण्याबाबतचे आदेश असले तरी फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचे वेतन देयके अधीक्षक वेतन पथक कार्यालय यांच्याकडून जिल्हा कोषागार कार्यालयाकडे पाठवल्याने एक जुलै दोन हजार चोवीस ते दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीतील थकबाकीसह माहे मार्च दोन हजार पंचवीसच्या वेतनासोबत रोखीने देण्यात येणार आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.